शुभ दुपार टू फॅमिली. शुभ दुपार कुठे, शुभ संध्याकाळ झाली. काय ग सुटी, काय जरा आज जेवायला कोण नाही आलाय? ए माऊल्या, का पाहिजे तुला माऊ? माऊ घरी आली नाही, चाललंय या लोकांचं चालू. घरी आले आले या लोकांचं चालू असतं. माऊ जा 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 घे. जा जा ममम चा खा, चा खा, ममम खा. आमची माऊ ममम खाते, आमची माऊ ममम खाते. ह्याला लोकांना ममम नको, ह्याला लोकांना ममम नको, फक्त मस्ती करायला पाहिजे. मग जाऊ, मी बसायला पण माझी ओढणी दिली माऊला. आले जा हा, बस इथे. हा पाऊस येतो ना म्हणून माऊला ओढणी दिले बसायला. हा कोण नाही जेवायला आला तुझं? आली बाबू, तुला एकटीलाच खायला पाहिजे, त्याला पण भूक लागते ना बाबू. माऊ जा रे. हां, माऊला पण भूक लागते, आमच्या आमच्या माऊला पण भूक लागते. आले आले बाबू, आले रे. तू ओरडतोय, मम्मी मम्मी करतोय. आज उद्या उपवास आहे, उद्या सोमवार, श्रावण चालू झाला उद्या. चला आज अंडे तर बनवून खाऊ दे. अंडी पडलेत दोन, मग आता बनवून खाते मी अंडी. आले मम्मी, आली की चालू होतं. कसं राहतोस रे दिवसभर घरात? आ राहतोस कसा घरात दिवसभर? बघितलं कसा आहे तो, घरी राहतो कसा आहे एकटा, मला ते समजत नाही अजून. आले बाबू, मोबाईल पडू नको. आले रे आले, 2 मिनिटं 2 मिनिटं. मिठू बाबा येते. आता महिनाभर खायचं नाही ना, म्हणून आज जरा अंड खाऊन घेते. आले आले. ए शिडी, कशाला खात ऐकू पडली. अगं पडेल ना ग मी एक दिवशी पाडणारच आहे तुम्हाला. आले मम्मी येते. स्वीटी पाडला मम्मीला, स्वीटीने पाडली मम्मीला, स्वीटीने मम्मीला पाडली आणि आता जाऊन तिकडे बसले. ही बघ, स्वीटीने मम्मीला पाडली, पाडली ना मम्मीला.
हा माझा मिठू मम्मी मम्मी करून ओरडतोय. आले. जोपर्यंत मम्मी तिथे जात नाही तोपर्यंत हा मिठू असा ओरडत राहणार. असा मिठू आहे हा. आता मम्मी अंडा खाते, दोन दोन बनवून खाणार आहे मी. ए मिठू, आमची गटारी बघा. ते पण आज पहिल्या किती दिवसांनी मी आज अंड घेतलंय. आले आले, 2 मिनिटं बाबू. आज अजूनही अंड नाही खाल्लं वाटतं. 2 मिनिटं थांब, आली. चपाती खाते एक, थांब. चपाती आहे. आले मिठू, 2 मिनिटं. अरे देवा, ऐकणार नाही तो आता, ओरडतच राहणार आहे तो. आम्ही तो ऐकत नाही. तुला पाहिजे पेढे, घे घे. द्या मिठूला दे. सर मिठू काय करतो, कसं ओरडतोय? काय रे चाललंय तुझं? हा ओ बाबा, ए मिठू बाबा, कशाला ओरडतो, कशाला ओरडतो? काय चाललंय तुझं? ए बाबू, काय आलं बाबू? दे दे. कशाला ओरडतो बाबू? दे. मिठू, ए मिठू, मम्माचं मिठू, मम्माचं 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 आहे मम्माचं. दे. आली मी, थांब 2 मिनटं थांब हा, आली. जरा पण ऐकत नाही तो. अंड आणि चपाती या. आले आले, अंड आणि चपाती खायला या. शुभ संध्याकाळ टू फॅमिली.